ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत डोंबिवलीकर सत्तावीस वर्षीय रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. रोशनी डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नव उमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भाऊसोबत राहत होती. तिचे वडील राजेंद्र, आई राजश्री आणि भाऊ विघ्नेश हे एकत्रच राहत होते. मुंबई ग्रांट रोड परिसरात राहणारे हे कुटुंब दोन वर्षांपूर्वी डोंबिवलीत स्थायिक झालं होतं. रोशनीचा भाऊ विघ्नेश हा एका खाजगी शिपिंग कंपनीमध्ये काम करतो, तर आई वडील हे घरीच असतात. रोशनीचं शिक्षण मुंबईत झालं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजेंद्र सोनघरे व त्यांची पत्नी राजश्री सोनघरे हिने आपल्या दोन्ही मुलांना शिकवलं. रोशनीला लहानपणापासूनच एअर क्रू बनायचं होतं. तिने जिद्द आणि मेहनत करत तिचं स्वप्न पूर्ण केलं. काल आई वडिलांचा निरोप घेऊन ती अहमदाबादला गेली व अहमदाबादच्या फ्लाईटने ते लंडनच्या दिशेने निघाली होती. मात्र याच विमानाचा अपघात झाला व रोशनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
अतिशय दुःखदायक आपल्या या अहमदाबाद येथे विमान दुर्घटना झाली आणि तिथे बरेच विमानामध्ये जे प्रवासी होते ते मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यात एक आमची डोंबिवलीतली एक रोशनी मुलगी ही क्रू मेंबर त्या विमानामध्ये होती, तिचंही अपघाती निधन झालेलं आहे. संपूर्ण कुटुंब मुळे अतिशय मोठा हादसा झालेला आहे. वडील आणि भाऊ अहमदाबादला पोचलेले आहेत. आई अतिशय दुःखदायक दुःखात आहे आणि डोंबिवलीमधली मोठी अशी दुर्घटना घडलेली आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.